आज साडेनऊ वाजताच आवरला सगळा पसारा आणि भांड्याचं टोपलं एकदम खाली झालं. सगळे भांडे निघले आज. आणि भाकर भाजी ठेवली झाकून, झाडून बिडून काढून एकदम ओके. आता फक्त बाहेरच करायचं आहे. आणि हे पा पिला आमची नीरा त्रास देत राहतात तिले, मग तिनं पाजलं नाही की मग होते त्याले मोडशी. आणि इकडून तिकडून आले की झोंबले, इकडून तिकडून आले की झोंबले त्याले. आता भांडे तर आणून ठेवले सगळे जिन्यावर. आणि आज तू घरात कोण बसली हो, बाहेर कोण नाही बसली? हा
म्हणतो म्हणतो
काय म्हणतो मी?
उठली की चालली दारी, उठली की चालली दारी.
हो ना, मग ही पिलंही त्रास देतात ना, मग कल्ला करतं म्हणून म्हटलं मी. मग आता कवडं ऊन आहे, बाहेर बसा मस्त. आणि बकऱ्या कुरायला आराम. पिलाय नाही चारा होता नव्हता तो खाल्ला, बाकीचा खाली टाकला तोडून. काय म्हटलं?
तू म्हणतो चिकन खाल्ल्यानं होते तसं.
हो मग चिकन खाल्लं की कंबरच दुखते बाई, पण मी एवढं तर काही खाल्लंच नाही ना. रात्री करून ठेवलं उपाय, आणि सकाळी बिर्याणी केली आणि काही काहीच नाही. हो तो व्हायरस आला ना आता,
तो व्हायरस आला.
वट वाघूळ असते माहिती, वट वाघूळच्या उच्च फळं खाल्ले की
डुकराच्या यात आहे म्हणतात तो पहिलंपणापासूनच. आणि वट त्या वटवाघूळच्या याच्यात आहे.
हा मग लोक तर डुकराचं मटणही खातात.
हो बाई. डुक्करही दाखवलं, ते वटवाघूळ दाखवली, फळाचे ते हे दाखवले.
हा काय मग आता डुकराचं मटण खातात हे लोक, मग त्याला होणार आहे का?
काय सांगा ना.
आणि त्या व्हायरसची म्हणतात औषधं नाही.
लसच नाही म्हणजे लसच नाही त्याची.
हम्म म्हणून असे बोर.
हम्म. ते फळं खाते.
आणि आता आपल्या आपल्या इकडे तर काही फळं नाही, बोरच आहेत ना.
हो.
पण विकत घेतात नाही लोक, घेतात ना, म्हणतात पक्षाच्या औषध आहे खावा,
हो, ते मिरचीच्या पत्र्या.
गोड गोड असते ते, खा नाही लागत आता.
हा.
हम्म झाले भांडे घासून, आता फक्त हातपुशाचा कपडा राहिला आणि तो आंघोळी सोबत धुयाचा. आता मी काही एक कपडा धुत बसू तर मग हे बाहेरचे बकऱ्या ढोरायचे कामं कोण करणार आहे. आणि रात्री केले होते मस्त गोड कुटके पोळीचे, एका पोळीचे केले होते आणि ते उरले. आता हे जाणार आहे कुत्र्याले बाहेर.
आणि बाहेर आहेच आमची बुटकी.
या बुटक्या चालल्या ना बाय व.
आणि आमच्या हे बुटक्या तर गेट उघडायचीच वाट पाहतात. आई एवढा टाकू कुत्र्याले,
हे हे पा काय म्हणते म्हणते बाहेर आहे आमची बुटकी.
गेट उघडला की बुटकीच दिसते डायरेक्ट, दुसरं कोणीच नाही. स्वयंपाक झाला का?
हो.
नाही बाई, काय केली भाजी?
काकाला चालले करून देते.
बैल आली नाही लवकर बैल आली.
आ ला बाई ला गोड कुटके आहेत ते गोड. काय आज लय लवकर केली?
काका वारात घेत ना बाय.
हो का?
मग एवढे अंगाला तापसून गेला काय?
हो, ऐकत नाही गेले गेले.
सकाळी तर करत जा चुलीजवळ बसेल होते का? सांग बाई, तूर संग गेले ते म्हणा असतं ना रा घरी आजच.
मी म्हणलो बाई ऐकत नाही तो माणूस, जाऊ दे.
हा
म्हणलं मी ऐकत नाही तो माणूस.
ऐकत नाही.
काय म्हणला?
कापूस लागा सकाळी
म्हणजे आम्ही घरी कामे आहो का तुला कापूस काढू लागेल?
कुठे नांगराला चालले.
तू या रोजचाच धंदा आहे तो कापूस काढायचा. आज लवकरच स्वयंपाक करून घेतला म्या, भांडे घासून घेतले, कारण की मला जायचं होतं शाळेत, कार्यक्रम पायाले. पण आता कार्यक्रम झाला रद्द, कारण की आज जा लागतात बकरे घेऊन. दादाला आलं आमंत्रण रोट घ्यायचं, दादा गेले रोट घ्यावर आणि आज जा लागते मला बकरे घेऊन, तर त्यासाठी मी जेवण करून घेतो आता पहिले. तुम्हाला म्हटलंच मी सकाळी की पाहू काय होते तर. जेवायला बनवलं आज म्या आलूची चटणी आणि मेथीची भाजी आणि बाशी भाकर संग एकदम भारी लागते मेथीची भाजी आणि एक नंबर टेस्ट झाली. दिल्या बकऱ्या सोडून आणि आता रोजचे कामं करायला लागतात. हे बकऱ्याचा पसारा आवरा लागते ना, आईच्यानं काही बकऱ्या म्हणजे घरचे कामं होत नाही, तर मग आईले सध्याचं दिलं बकरेवर लावून आणि मी करतो लंगडू मारायचं चारा पाणी घेतो आता पसारा आवरून. एवढा जेवण तर करून घेतलंच ना पहिले आणि एवढा पसारा आवरून जायचा आहे म्हणजे वावरात. चला उरकले सगळे कामं, झाडझुडे झाले एकदम चकचक, कपडे लत्ते धुणं झाले आणि आता जातो आईले सोडवायले. तसे चक्कर तर फार येऊ राहिले, बीपी लो झाली का काय काय माहीत. झाडझूड केली, लंगडू महाराजचं चारा पाणी केलं सगळं, लावला आता कुलूप, बाहेरची सगळी झाडझूड झाली चकचक. आणि आज स्टॉलही नाही दिसला मला. आणि लंगडू महाराजला चारा आता आई आल्यावर टाकीन जरासा, याचाही चारा पाणी झालं. बाय लंगडू महाराज. हे पहा लगेच पोचली मी. चालू आहे ललिता आजीचा कल्ला आ, कारण की बकऱ्याले डांग तोडून घेतली.
त्याचे नाही सुचून येऊन राहिले मेंढरावाले.
हा काय म्हणतात मेंढरावाले?
मेंढरावाले काय या बकऱ्या इथंच हे करतात मिरो मार.
तो काय करू राहिला तिकडे? आनंद ढोबरा
तसाच करते, इकडून उभा राहते तिकडून उभा राहते. हम्म.
शिशी कुठे आहे पाण्याची?
ठीक आहे, काय निंबा खाली
तू इकडे एवढ्या हिच्यात काय करू राहिली?
मी आतलं मग इकडे जाते ना मेंढरा आहेत आपले तिला पाल.
आईनं बांधून घेतलं पा, जशी मेंढरावाली दिसून राहिली. मी घरी स्टॉल पाहू राहिली, तो मॅनला आता स्टॉलच कुठे गेला काय जण झाडून काढायले. हा
काय वावराला बाई नाही निघून जायचं.
अरे अरे वर पडतात ना ते. अरे हे अशा बकऱ्या चरायला या लागते बाबा, दादा घरी नसले की. बकऱ्या चरायला मस्त आता. आणि आमची आई लागली इन्नाली. अंगात जान नसली तर चालेल, पण कामं करायचे म्हणजे करायचे. हा तिचा नित्य नियम आहे. मिळालं तब्येत नाही बरोबर, माणसं नसली कसे हलवतात बकऱ्यावर.
नाही हाल नाही झाले का पुरी, पण यायला गेले हाल आमचे.
हे एक हे आले ना यायच्या इकडे तिकडे हाना लागल्या ना, म्हणजे त्याच्या ह्याच्यात गेल्या ना पाहिजेत, गेले की पिलं पालं निघत नाहीत लवकर.
यायचे ना हाल झाले.
हो इकडे तिकडे जातात आहे ना.
टेन्शनच आहे, चालले जोड जोड चालले जोड जोड ते हा डोकं सुधारायला लागलं.
हो ना.
दोस्त काल दुखू द्यायचं त्याला म्हणा हा ना तिकडे.
किती म्हणावं माय
त्यावर
बकऱ्याची पाण्याची व्यवस्था आहे, जागीच स्टफ आहे आणि जागीच चारा आहे. एवढं काही टेन्शन नाही बकऱ्यावर. पण कसं घरचे कामं करून लय तकलीफ होते बकऱ्यावर यायची. मी आता जेवण नाही केलं माहीत आहे तुले.
मी एवढेसे पोहे खाऊन येला,
मी सकाळी फक्त अर्धी पोळी खाल्ली होती बस, तेवढ्यावरच आली.
नाश्ता तो पोह्याचाच केला.
मी म्हटलं लय घाय घायल होई नाही. चला ज्ञानकटाय आणल्या होत्या खायले, कारण घरी जेवली नाही मी.
पाटलाचं वावर तसं बनते ह्या.
सकाळी बी अशी अब्बल तब्बल जेवली, पोटात काही नव्हतं म्हणून. मस्त बसली आता झाडाखाली आणि खाऊ राहिली ज्ञानकटाया. आईले म्हणून राहिली घरी जाय, तर आई बसली आणि आईने इंधन नाही काढलं.
साडे सहा वाजता नाही. हे झालं नाही का सोन्या?
कोण हाय का उपाशी तापाशी येऊन काही फायदा? आता इंधन काढलं म्हणते, मीच थांबतो बकऱ्यावर, तू चालली जाय घरी. आता बांधू राहिली इंधन, मस्त बंद करू राहिली वासनचा इंधन बांधण्यासाठी. दोरीचं विहिरीचं काही काम नाही, अनुभव आहे तिले बंद करायचा. केलाय का? आणि बकऱ्या गेल्या होत्या तिकडे, ललताजीनं आणल्या कलावून डबल. बकऱ्याची जात फार चावट. या ती एवढा मोठी डांग तोडून ठेवली तरी त्याला ते काही चालत नाही. आईनं दिलं मला इंधन घेऊन घरी पाठवून. आईचं असं म्हणणं आहे की डांग तोडेल आहे, फक्त बशाचंच काम आहे झाडाखाली, तर तू जाय घरी. तर आता मी निघली घरी.
इंधन घेऊन डोक्यावर तर काही घेत नाही, हातावरच घेतलं. आणि नसतीचं झालं मला हे बे लड्डू जा बे लड्डू. आणि कपडे घालून बसली मी मस्त टॉप. आज दादा नव्हते म्हणून तीन वाजताच बकऱ्या घरी आल्या. आणि बकऱ्याला लावला होता मी सोयाबीनचा आलाप आज, कारण की बकऱ्याचं खाया प्यायचं लय आज हे होतं. काहीन माहीत त्यात तर मेंढरे घुसले होते. झाड किती ठूवर काय माहीत. ज्यात बकऱ्या नेल्या होत्या त्यात मेंढरे घुसले होते आणि बकऱ्यावाले बी. मग मेंढऱ्यानं सगळं सप्पा चेक केलं, बकऱ्याचं झालं अब्बल तब्बल. बकऱ्या आणून बांधल्या मस्त. आणि आता पेतो दोघी मायले की चहा. चहा ठेवला मस्त. आणि आई बसली चहाची वाट पाहत, काही होते चहा. आणि चहाचा असा आहे, दोन चहा ठेवा लागतात, एक पहिले काळा आणि मग त्याच्यानंतर मले दुधाचा. तर चला मग चहा घेतो पिऊन.